नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. गेल्या 5-6 महिन्यापूर्वी महायुतीचं सरकार सत्तेत आलं, भाजपला मोठं बहुमत मिळालं आणि गरज नसतानाही देवेंद्र फडणवीस यांना अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना सोबत घेऊन सत्ता स्थापन करावं लागली. भाजपाला केवळ 10 ते 12 आमदारच कमी असतानाही या दोघांना निवडणुकीपूर्वीच सोबत घेतलेलं असल्यामुळे, महायुती एकत्र लढल्यामुळे आणि 10 जागा कमी पडल्यामुळे नाविलाजास्तव भाजपाला एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सोबत घ्यावं लागलं. आणि आता एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे तिघांचेही सध्या गेल्या काही 6 महिन्यामध्ये आपल्याला कुरघोडीचं राजकारण पाहावयास मिळालं. त्यामध्ये पालकमंत्रीपदाचा निर्णय असो, मुख्यमंत्रीपदाचा निर्णय असो की उपमुख्यमंत्रीपदाचा निर्णय असो, अशा अनेक पदाच्या निवडीवरून या महायुतीमध्ये आपल्याला घासाघीस दिसली आणि त्यानंतरही एकमेकांच्या मंत्र्यावर दोन्हीही तिन्ही पक्षाकडून आरोप केले जातात. अनेक आमदारही आरोप करतायत. त्यामुळे महायुतीमध्ये सर्व काही आलबेल सुरू आहे असं म्हणता येणार नाही. मात्र तिन्ही पक्ष सध्या तरी नाविलाजास्तव हा महायुतीचा ॲटो जो आहे, तीन रिक्षा सरकार, तीन रिक्षाचं सरकार, ते 6-7 महिन्यापासून सुरू आहे आणि येणारे 5 वर्षही हे सुरू राहील अशी शक्यता आहे, तशी राजकीय शक्यता आहे. मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भाजप नेमकी या दोघांचा, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचा काय गेम करते हे येणाऱ्या काळात पाहण्यासारखं होणार आहे. कारण येणाऱ्या विधानसभा ह्या भाजपा स्वबळावर लढण्याच्या तयारीत राहू शकतं, कारण त्यांना 10 ते 12च जागा कमी पडलेल्या आहे आणि सर्वच्या सर्व भाजपा जर विधानसभेच्या निवडणुका लढली तर भाजप स्वबळावर सत्तेत येऊ शकतं अशी चाचपणी भाजपाच्या पातळीवर होऊ शकते. आणि येणाऱ्या विधानसभा भाजपा हे स्वबळावर निवडणुका लढू शकते. त्यासाठीची पूर्वतयारी म्हणून भाजपा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या स्वबळावर लढू शकते. त्या येणाऱ्या 3 ते 4 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत आणि त्यासाठीची मुंबई महापालिका निवडणुका असो की इतर जिल्हा परिषदा, संभाजीनगर महापालिका अशा ज्या मोठ्या महापालिका निवडणुका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, त्यासाठी भाजपाने स्वबळाची तयारी सुरू केलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनीही स्थानिक पातळीवर एकत्र लढायचं की नाही लढायचं याचे अधिकार दिलेले आहे. राज्य पातळीवर जरी महायुती एकत्र लढणार असं तिन्ही पक्षाचे प्रमुख बोलत असले तरीही अंतर्गत मात्र भाजपाची स्वबळाची तयारी सुरू आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे, अजित पवारही भाजपा जर स्वबळावर लढली तर त्यांच्याकडेही पर्याय राहणार नाही आणि तेही स्वबळावर लढू शकतात. यामध्ये भाजपा जर एक नंबरचा पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये समोर आला तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं महत्त्व आपोआपच कमी होणार आहे आणि पुन्हा विधानसभेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाजपाचा आत्मविश्वास वाढू शकतो, असं एकंदरीत राजकीय परिस्थिती आहे आणि त्या दृष्टिकोनातून ही तयारी सुरू आहे. कारण एकनाथ शिंदे यांनी अनेक वेळेस भाजपाची अडवणूक केल्याची आपल्याला दिसून येतं, पालकमंत्रीपद असो, मुख्यमंत्रीपद असो. अजितदादा मात्र सावधतेची भूमिका घेत आहेत, कारण त्यांना फुल कॉन्फिडन्स आलेला नाही आणि त्यांच्या जागाही कमी आहेत. हे सर्व राजकीय वातावरण असं असतानाच भाजपा मात्र एकनाथ शिंदे यांचा कधीही अजित पवार यांना हातचं राखून एकनाथ शिंदे यांचा गेम करू शकतं अशी राजकीय परिस्थिती आहे. मात्र दुसरीकडे मुंबई महापालिका ही भाजपाला कोणत्याही परिस्थितीत आपल्या ताब्यात घ्यायची आहे आणि त्यासाठी त्यांना एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सेनेची गरज आहे. उद्धव ठाकरे यांना संपवण्यासाठी त्यांना मुंबई महापालिकेत महायुती एकत्र येऊनच लढणं आहे. एकनाथ शिंदे यांचा उपयोग करून त्यांना उद्धव ठाकरे यांना संपवणं हे सर्वात मोठी जी जबाबदारी आहे ही भाजपाला पार पाडायची आहे. उद्धव ठाकरे यांना संपवायचं आहे. हे भाजपाचा जो गेम आहे तो ठरलेला आहे, अशीच परिस्थिती सध्या दिसते. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये करेक्ट कार्यक्रम होऊ शकतो का? देवेंद्र फडणवीस हे स्वबळाचा नारा देऊन करेक्ट कार्यक्रम करू शकतात का? स्थानिक स्वराज्य संस्थेच्या स्थानिक पातळीवर पदाधिकाऱ्यांना तशी जबाबदारी देऊन तसं घडवून आणू शकतात का, हे येणाऱ्या काळात दिसेलच. संभाजीनगर महापालिकेमध्ये मुकिंदवाडी येथील एका घटनेवरून तेथील अतिक्रमणाची जी कारवाई झाली ही याच राजकीय पार्श्वभूमीवर झाल्याची आपल्याला दिसतंय. ही सर्व कारवाई ही भाजपाने एक हाती राबवली. भाजपाचे तिन्ही आमदार संजय केनेकर, आमदार नारायण कुचे, अनुराधा चव्हाण यांनी एक दबाव आणत ही मोठी कारवाई केली आणि संभाजीनगर महापालिकेमध्ये आपण कसं वर्चस्व राखू शकतो या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न सुरू केलेले आहे. यापूर्वी येथे सेनेचा सहारा घेऊन, शिवसेनेचा सहारा घेऊन भाजपा ही मोठी झाली, शिवसेना ही मोठी भाऊ होती. मात्र आता भाजपा ही राज्यात मोठा भाऊ म्हणून पुढे आलेली आहे आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतही भाजपाला तीच खेळी करायची आहे. त्या दृष्टिकोनातून मुंबईमध्येही भाजपामध्ये काही ठाकरे सेनेचे काही माजी नगरसेवकही प्रवेश करतायत. अशी सर्व खेळी जी आहे ती भाजपाची सुरू आहे आणि दुसरीकडं एकत्र लढण्याचंही देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी प्रसारमाध्यमांना सांगितलेलं आहे. मात्र दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका ह्या स्थानिक पातळीवरच्या परिस्थिती पाहून लढल्या जातील असंही सांगतायत. त्यामुळे भाजपा हा एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा गेम करू शकतं अशीच परिस्थिती सध्या राजकीय आहे. तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की भाजप हे स्वबळावर लढू शकतं का आणि एकनाथ शिंदे, अजित पवार हे एकटे पडू शकते का आणि त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अपेक्षित असं यश मिळू शकतं का जर ते स्वबळावर लढले तर? या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. थांबतो.